मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवर झालेल्या माणसांकडून लोकाला आलेले अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, चेडागोट्याचा असो, करणीभूत बांध्याचा असो, वाऱ्याविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, गेनमाळविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, जर तुम्हाला काही मला प्रॉब्लेम शेअर करायचे असतील जे तुमच्या होत असतात तुमच्या घरामध्ये, किरकिरी म्हणा, भांडणं म्हणा, तणणं म्हणा, XYZ problem हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांची मला कमेंट येते, भरपूर दिवस झाले दादा तुम्ही व्हिडिओज बनवत नाही, फार 7-8 दिवस होऊन जातात, तुमच्या व्हिडिओची आम्हाला खूप काळजी असते, कधी येणं कधी बघणं कधी उपाय करणं असा तुम्हाला हे भासत असतं. पण मित्रांनो, माझं शेड्यूल हे खूप बिझी आहे. खूप लोकं गादीला येतात, बघतात, काय काहींना फरक आहे, काय काहींना फरक नसला तरी मला दुसरा उपाय द्यावा लागतो. असं नाही की ज्याला फरक नाही त्याला मी निम्यात सोडतो, नाही. एखाद्याला घडवायचं म्हणलं की त्याला संपूर्णच घडवावं लागतं. जरी एका दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला दुःख झालं किंवा एखादा पाय तुमचा काढला किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जखम झाली, एका दिवसात कधीही भरून येत नसते, येते का भरून नाही येत, त्याच्यासाठी तुम्हाला 4-5 दिवस हे घालवावंच लागतात. तसाच हा प्रकार आहे. ज्यांना माझ्यावर विश्वास असेल त्यांनीच गादीला या, जर माझ्यावर विश्वास नसेल तर चुकूनही येऊ नका, फरक मात्र तुम्हाला पडणार नाही. पण एवढी गॅरंटी आहे की मी तुम्हाला फरक पडण्याचं काम करून देईल, पण विश्वास हा महत्त्वाचा आहे. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. म्हणतात दादा माझी गादी आहे, अंबाबाईची गादी आहे, काळूबाईची गादी आहे, नवनाथांची गादी आहे, एव्हरीवन सगळ्या गोष्टींची माझ्याकडे आहे, देवाची गादी, पण गादी चालत नाही. मस्त गादी चालत होती पण आता बंद पडलेली आहे. गुरु साथ देत नाही, गुरूंनी बांधली, माझ्या गुरुभावांनी बांधली, असं बांधली, तशी बांधली, गादी चालत नाही, व्हायब्रेशन भेटत नाहीत, अंगातले वारे बंद झालेले आहेत, गादीचं नुकसान होतंय, देवाची पूजा केली तरी पण देव माझ्यावर उलटून पडतोय, एखादे नवस केले की नवस पूर्ण होत नाही, उलट सुलट होते, सगळ्या गोष्टीमध्ये बांधलेलं आहे, कार्यामध्ये बांधलेले आहे, पैशा पाण्यामध्ये बांधलेले आहे आणि सगळ्यात मोठी माझ्याकडे ज्या वस्तू होत्या त्या देखील वस्तू माझ्या बांधण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच की भरपूर प्रमाणे माझं सगळंच काही शक्य आहे बांधलेले आहेत. अशी मला कमेंट येते, काय काय मला फोन करून विचारलं, मला वेळ नसल्यामुळं मी जास्त व्हिडिओ बनवत नाही, पण जी की आहे मित्रांनो, जे सत्यावर माहिती असते त्याच्यावरच मी काम करतो. ज्याला खरंच गरज आहे या ह्या गोष्टीची, तेच गोष्ट बनवायला मी यूट्यूबवर चालू केला आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. गादी बांधलेली आहे का तुम्हाला बांधलेलं आहे, तुमच्या शक्ती बांधलेली आहे, तुमचे यश बांधलेलं आहे, किंवा गादीला येऊन तुमच्या घराभोवती रिंगण टाकलेलं आहे, लिंबामध्ये खेळ केलेला आहे, कशामध्ये खेळ केला आहे, पहिला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये डीपमध्ये जाऊनच त्यांना उपयोजना दिल्या जातात. असं म्हणतात बघा, पूर्वीपासून चालत आलेली गोष्ट आहे किंवा अजून देखील म्हणतात, जिसका चेला है पैलवान उसका गुरु है बैलवान. म्हणजेच की मित्रांनो, जर तुमचा गुरुच भक्कम असेल त्याचा चेला मात्र पैलवान असतो. जर गुरुने हात काढला, काय काय वेळेस असं झालं, भरपूर केसेस आलेले आहेत मित्रांनो. मला कोणाला नावं ठेवायचं नाही, कुठल्या पंथांना नावं ठेवायचे नाहीत, कुठल्या गुरु लोकांना मला नावं ठेवायचे नाहीत मित्रांनो. पण माझ्याकडे भरपूर अशा केसेस आलेत की माझ्याच गुरूंनी माझी गादी बांधली. म्हणजे विचार करा, स्वतःच्या लेकराची जशी ते काळजी घेतात तशीच आपल्या चेल्यांची देखील गुरु लोकांनी काळजी घेतली पाहिजे. जर तो चेला पुढं जात असतील किंवा त्याला मित्रांनो त्याच्याकडे लोक कस्टमर येत असतील तर त्याची तुम्ही गादी बंद पडता, एक सवय त्याच्यावर काळी जादू करता, अशा केल्यामुळं ना तुम्हाला देखील देवाचा फटका पडू शकतो. कारण एखाद्याची मित्रांनो नशिबात लिहिलेलं जर तुम्ही काय असेल प्रमाणे विधी विद्या करून काही गोष्टी करून जर तुम्ही त्यांचे यश बांधत असाल तर कधी ना कधी तुम्हाला देखील त्याचं मित्रांनो रक्कम हे मात्र पोच करावी लागते देवाकडे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मित्रांनो करत असताना स्वतःचं मन हे फ्रेश पाहिजे आणि गुरुचं मन फ्रेश पाहिजे. बघताना गुरु ठरवताना गेनमाळ करताना गुरु हा भक्कम केला पाहिजे आणि गुरुवर विश्वास ठेवत असताना आधी पहिला दत्तात्रय महाराजांच्या 5 वाऱ्या करा, दत्त महाराजांना विचारा की बाबा मी गुरु करतोय, गुरु मला हा भेटन का, हा चांगला आहे का, त्यांची उपासना करा, त्यांचे दान धर्म करा. त्याच्यानंतर तुम्हाला जे गुरु भेटन हे फक्त दत्त महाराजांच्या आशीर्वादानं भेटल, हे माझी गॅरंटी, हे मात्र लक्षात ठेवा. खरं बोलण्याची दुनिया राहिलेली नाही आहे मित्रांनो, फक्त देखावा, हा किती तो किती, एकामेकाला खिचण्यामध्ये गुरु लोक आजकाल बीजात काय काय सोनं नाणं घालून बीजात. आता तर मार्केटमध्ये वेगवेगळे मित्रांनो विषयावर कोणीही टॉपिक म्हणून कोणीही बुवा बाबा बनते, अशामध्ये फसू नका. आधी पहिला जावा, फरक घ्या, नंतरच काम करा. हे माझं सत्य सांगणं, सत्य सांगणं माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. मग ह्या गोष्टी तुमच्यावर घडत असतील का, ह्या गोष्टी होतात का? भरपूर केलं, उतारे पातारे केलं, गुरु भावाकडून केलं, एक सवाय झड करून केलं, पार बुवा बाबा फिरलो, कर्नाटक फिरलो, आसाम फिरलो, कलकत्ता फिरलो, सगळं फिरलो, पण मला काय मात्र हे खोलत नाही. मग त्याच्यानंतर माझं काय बांधलेलं आहे हेच मात्र कळत नाही मित्रांनो. गुपित विद्या ही मित्रांनो कुणालाच कळत नाही, त्याचं नावच गुपित असतं. काय काय लोकं म्हणतात गुपित मार्ग देतो मी तुम्हाला, किंवा गुपित म्हणजे गुपित ते गुपित देखाव्यामध्ये ह्याचा काही समावेश नसतो. गुपित चेडा असतो, गुपित चेड्याचा मित्रांनो कुठल्याही बुवा बाबाला कळून येत नाही, वैशाला तसं लागत असं. तसंच मित्रांनो जर तुम्हाला गुपित ह्या पद्धतीने सर्व काही केलं असेल तर तुम्हाला वनस्पतीशास्त्राचा मार्ग करावा लागतो. मी सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, मी कुणाला एखाद्याला घेतलं तर त्याला पक्क केल्याशिवाय सोडत नाही. तसंच मित्रांनो मग त्याच्यामध्ये काय काय रेमेडीज असतील तेव्हा त्याच्यामध्ये काय उपयोजना असतील हे तुम्हाला कराव्यात. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम जर तुम्हाला नस गावली, तुम्हाला दुखणं काय आहे, ताप तर येतोय फरकच पडत नाही, ताप तर येतोय फरकच पडत नाही, नेमकं काय आहे शरीरामध्ये काय नाही. आज जर तुम्हाला ते नस जर एखादी जरी घावली तर मित्रांनो तुमचं काय असेल ते कुठलाही बुवा बाबा असो तो काढण्यामध्ये मित्रांनो यशस्वी होतो, नाही तर तो अयशस्वी होतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग आता हे तुम्हाला बांधला असेल, कुठेही गेले तरी फरक पडत नसेल तर मित्रांनो मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय फक्त जे गादीधारक असतील, जे की गादी चालवत असतील किंवा त्यांच्या अंगामध्ये देवांची ताकद असेल, ऊर्जा असेल, मानसिक त्रास असणाऱ्या लोकांसाठी मी सांगत नाही आहे. जे खरंच त्या देवांची ऊर्जा असेल, त्यांच्यामध्ये मित्रांनो अंगात आल्यावर काय कळत नसेल, भक्कम ऊर्जा असेल, वाचा खरी असेल किंवा त्यांना देवतत्वांची खरंच ताकद असेल तर अशा लोकांसाठी हा उपाय चालणार आहे.
असं नाही की माझ्या अंगात येते मला सर्वच कळतंय, मला असंच होतंय, मला तसंच होतं, अशांसाठी उपाय हा नाही. सामान्य माणसांसाठी हा उपाय नाही, फक्त गादीधारकांसाठी हा उपाय आहे. 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, जेणेकरून वनस्पतीशास्त्राच्या अनुसार तुमची गादी खोलण्यास तुम्हाला मदत होते. मी तर म्हणतो 100% नाही आहे मित्रांनो, पण 50% कुठं ना कुठे इफेक्ट पडतो, गादीला लोक तर यायला लागतील. तर मित्रांनो पांढऱ्याची काठी तुम्हाला माहीत आहे, मी ऑलरेडी 2 व्हिडिओ ह्याच्यावर बनवलेले आहेत, पण मी हे टॉपिक आता गादी चालण्यासाठी आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. पांढऱ्याची काठी मित्रांनो आमुषा दिवशी त्याला मित्रांनो चंदन टिक्का लावून किंवा त्याला पंच उपचार करून त्याच्यावर जसं की हळदी कुंकू अभिषेक, नदीच्या किनारी जाऊन मित्रांनो त्याचा मंत्र मी गुपित ठेवलेला, ते मंत्र बोलून त्याला मित्रांनो कामिया सिंदूर, लक्षात ठेवा सिंदुरामध्ये पण भरपूर प्रकार आहे मित्रांनो, कामिया सिंदूर, त्याच्यानंतर चमेलीच्या तेलामध्ये मित्रांनो त्याला संपूर्णपणे लावायचं आहे आणि लावून मी जे मंत्र सांगतो ते मंत्र बोलायचं आणि त्याला रिंगण हे मात्र चुलीच्या राखीचं रिंगण टाकून प्रत्येक दिशेला मित्रांनो कणकीच्या पिठामधले मित्रांनो दिवे करून प्रत्येक दिशेला वेगवेगळे ठेवून मी जे मंत्र सांगणार ते मंत्र जप जप केला आणि ते तुम्ही धारण केले किंवा मित्रांनो गादीपाशी जर तुम्ही ठेवलं तर 100% तुमचं गादी खोलण्याचं काम होतं आणि मित्रांनो त्याचा फरकही तुम्हाला 100% पडतो. पांढऱ्याच्या काठीमध्ये एवढी पॉवर शक्ती आणि मित्रांनो ते झाडच मित्रांनो तंत्रप्रयोगामध्ये वापरलं जातं आणि त्याचे फायदे देखील भरपूर आहेत, चाप इच्चू वगैरेसाठी भरपूर पण त्याचे फायदे आहेत. हे मित्रांनो पूर्वीचे ऋषी मुनी असे करत होते, मी तुम्हाला ते सांगतोय. त्याच्यानंतर येतं मित्रांनो नागरमोथा. नागरमोथा हे व्हायब्रेशन देण्यासाठी खूप मित्रांनो यशस्वी आहे. ज्या ज्या लोकांना मी गादीधारकांना दिलेला आहे गद्दीमध्ये मित्रांनो घालून त्याला भरपूर प्रमाणे व्हायब्रेशन चालू आहेत. जरी कोण म्हणत असेल मी असे व्हायब्रेशन सोडतो, मी देवाचे व्हायब्रेशन सोडतो, सगळं नकली धोतारचा बाजार आहे. एखादा धूप वाटेमध्ये काहीतरी टाकायचं, चक्करल्यासारखं होतं, एखाद्याला वाटतं नागरमोथा कुठं ठेवायचं आहे, ह्याचा मंत्र काय आहे, ह्याला सिद्ध करून कुठं ठेवायचं आहे, स्मरण कसं करायचं आहे, हे देखील मी गुपित ठेवलेलं आहे. मी प्रत्येक गोष्टीला काही ना काही गोष्टी तुम्हाला सांगत असतो, पण तुम्हाला होट देण्याचं काम करत असतो, जेणेकरून बाबा बघा मी आज तुम्हाला सांगितलं कोणा कोण बाबा तुम्हाला हे सांगणार, परत पैसे कमवणार, थोडी विधी चुकली की हां हां या बाबाचा फरक ना, मला कुठेही बाजार करायचा नाही. जे सत्य आहे, जे सत्य जे आहे ते मी तुमच्यापर्यंत काढण्याचं मी काम करत असतो. त्याच्यानंतर आहे उतार्यामध्ये कामाख्या फुटली. कामाख्या फुटली मित्रांनो भरपूर वनस्पती शास्त्रावरून बनत असतील. त्याच्यानंतर त्याला योग्य प्रमाणे मित्रांनो मंत्राचं सिद्ध करावं लागतं. मंत्र सिद्ध केल्यानंतर जर तुम्ही तुमच्या देवघराच्या पूर्व दिशेला किंवा मित्रांनो अग्नेय दिशेला जर तुम्ही लावलं तर 100% तुमची गादी चालते व तुमच्या कार्यामध्ये यश होण्याचं काम हे मात्र होत असतं. ते देखील मी गुपित ठेवलेलं आहे. मी असं कुणालाही कुठलीही गोष्ट सांगत नाही. उचलली जीप लावली टाळायला एखादे पुस्तकं वाचून नाही, त्याचा मित्रांनो विधी विधायक करून अभ्यास करून लोकांना गुण आल्यानंतरच काही गोष्टी मी तुम्हाला देत असतो आणि ते सांगण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही ह्या 3 गोष्टी मित्रांनो जर तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या किंवा मित्रांनो ते लावल्या तर 100% तुमची गादी कुणी बांधणार नाही, बांधल्या असेल तर मित्रांनो खोलाचं देखील काम होत असतं, हे मात्र लक्षात. उतारा आता मग उतारा म्हणजे असं नाही की प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धाच्याकडे तुम्हाला मला ढकलायचं नाही, प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धाकडे मला तुम्हाला ढकलायचं नाही आहे. पण उतार्यामध्ये मित्रांनो काय गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, हे तुम्हाला पौर्णिमाला किंवा अमावस्याला करायचे आहे. आता अमावस्याला केलं तरी बेस्टच आहे. अमावस्याच्या दिवशी मित्रांनो तुमच्या अंगावरून गादीवरून मित्रांनो 7 धान्यांचं जे रोट असतो ते 7 धान्यांच्या रोटची एक भावली बनवायची तुम्हाला आहे मित्रांनो. त्याच्याने एक श्रीफळ नारळ तुम्हाला घ्यायचं, काळे उडीद काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे, थोडा दही भात तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात भारी जे लोबन असतं मित्रांनो ते म्हणजे गुगळ आणि मित्रांनो लोबन धूप घेऊन मित्रांनो सर्वीकडे दाखवून तुमच्या अंगावरून 7 वेळा उतारून जर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जर त्याला विसर्जित केलं तर मित्रांनो असे जर तुम्ही 3 अमावस्या जरी केले तर तुमची गादी भरभराटीला येत असते, तुमच्या मागची जे लागलेली बांधा असते ते निघून जाण्यास मित्रांनो सक्षम होत असते. पण हे करत असताना देखील त्याला एक विधी आहे, विधिदायक या सर्व गोष्टी कराव्या लागतात. काही गोष्टी तुम्ही करू नका, गुरुचं मार्गदर्शन पाहिजे. जर गुरुनी बांधला असेल तर माझं मित्रांनो कॉल नंबर आहे, नंबर घ्या, मला कॉल न करा. त्याच्यानंतर मी काय सांगाल ते उपाय करा, 100% यशस्वी व्हाल. पहिला माझ्या गादीला यावं लागेल. आई साहेबांनी काळूबाईनं जर मला उजवा कौल माझ्या आई साहेबांनी दिला तरच मी कुठलीही गोष्ट मित्रांनो हे करायला घेत असतो, त्याशिवाय मी कुठलीही गोष्ट करायला घेत नाही. तिथं मला तुम्ही 2 लाख रुपये दिले तरी चालेल. पण जर मित्रांनो तुम्ही मित्रांनो जर मान्याप्रमाणे जर करत असाल तर तुम्हाला सगळ्या कार्यामध्ये यश येण्याचं कार्य देखील मी पाडण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतो मित्रांनो लास्ट आणि प्रयोग, हा उपाय लास्टचा प्रयोग उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. समजा एक सव्वा जर तुमच्या अंबाबाईची असेल, काळूबाईची असेल, कुठल्याही देवाची जर गादी असेल, त्या देवाला धरून तुम्हाला जर केला असेल तर मित्रांनो कुठल्याही झाडाला म्हणजेच की कुठल्याही झाडाला म्हणजे मित्रांनो मग तुम्ही गुलाबाच्या झाडाला घासाल का? नाही. लिंबाच्या झाडाला मित्रांनो काळे उडीद, त्याच्यानंतर मित्रांनो खडी साखर आणि मित्रांनो गुरुवार किंवा शुक्रवार बघून पाणी तुम्हाला द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर जे तुमच्या लोकांनी कळवाटपणा तुमच्यामध्ये टाकलेला आहे, घातलेला आहे कळवाटपणा, तो कळवाटपणा निघून जाण्याचं काम होतं. जर तुम्ही साखर मित्रांनो अर्पण केली तर साखर म्हणजेच की मित्रांनो सगळं काय तुमचं मित्रांनो वातावरण हे मित्रांनो साखरीसारखं होत असतं. पाणी टाकल्यावर मित्रांनो सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्याचं कार्य देखील होत असतं, हे मात्र लक्षात ठेवा, शास्त्र सांगतं. त्याच्यानंतर मित्रांनो हा उपाय जर तुम्ही उपयोजना केले तुम्हाला मित्रांनो तर 100% तुमची गादीही खोलल, गादीवर भरभराट ठेवेल. येणारी वाचा खरी पाहिजे, हाताला यश पाहिजे. जर हाताला यश बांधला असेल किंवा तुमच्या हाताला यशच नसेल, तुम्ही सोशल मीडियाच्या मार्गातून एखाद्याला फसवत असाल, कुठलाही बुवा बाबा असो, कुठलाही नवीन भक्त असो, तर मित्रांनो हे करायचं नाही, उलटं पाप तुम्हाला लागेल. कुठला माणूस कधी काय त्रास घेऊन येतो तुमच्याकडे आणि तुम्ही त्या टायमाला जर नकली असाल तर तुम्हाला कुठलाही प्रयोग चालत नाही.
ज्ञान हे गुरुचं तुम्हाला पाहिजेच पाहिजे. त्याच्यानंतर गुरुगादी तुम्हाला पाहिजेच पाहिजे. जर त्या गोष्टी असेल तरच ह्या गोष्टी तुम्हाला पचणार आहेत, नाहीतर तुम्हाला उलटा त्रास होणार आहे, परत त्याचा जिम्मेदारी मी नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ नक्कीच येतील. काय काय व्हिडिओ लेट येत होते मित्रांनो, की लेट येतात व्हिडिओ, दादांचे लेट येतात व्हिडिओ, आम्हाला बघायचे असतं, उपयोजना करायचे असतात. तर मित्रांनो इथनं पुढं माझे 2 दिवसाला 3 दिवसाला आड व्हिडिओ येत राहतील. तुमचा सपोर्ट पाहिजे, इतरांना बी शेअर करा. खऱ्यावर माहिती देण्याचं कार्य करत असतो, शोध करून अभ्यास करून माहिती तुम्हाला देतो, जेणेकरून माझ्या या भक्तांच्या देवींच्या भक्तांची कुठेही लूट नाही झाली पाहिजे, खरं त्यांना मार्गदर्शन मिळलं पाहिजे, खरं उपयोजना त्यांना भेटलं पाहिजे म्हणून मी झुंजत असतो आणि तुम्हाला चांगलं कार्य करण्यासाठी भाग पाडण्याचं कार्य मी करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टाइम वर नक्कीच भेटूया. काय जर तुम्हाला प्रश्न असतील, त्याच्यावर निवारण होत नसेल तर एक कमेंट करा, त्याच्यावरच आपण निवारण मित्रांनो व्हिडिओ टाकणार आहे. ते व्हिडिओ बघा, त्याच्यावर 100% मी तुम्हाला निवारण करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उद्या उद्या. जर तुम्ही कुठल्याही देवीविषयी भक्ती करत असाल, देवीची भक्ती करत असाल, उद्या उद्या चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.